नमस्कार, आज आपण करतोय अतिशय वेगळी recipe, crispy corn and rice fish fry. Surmai fish fry करणार आहोत आपण. त्यासाठी आपण सुरमई फिश घेतलेले आहेत, एक 8 ते 10 पीस घेतलेले आहेत. त्यासाठीचं प्रमाण मी आता सांगणार आहे. आधी मीठ घालणार आहोत आपण याच्यावर आणि हळद, मीठ आणि लिंबू याचं मॅरिनेशन आपण सुरुवातीला करून घेणार आहोत. फिशचे पीसेस अगदी स्वच्छ धुवून घेतले होते, ते कोरडे करून आता त्याच्यावर आपण हे मॅरिनेशन करून घेणार आहोत. लिंबू अर्ध पिळलं मी, मोठं अर्ध लिंबू, एक छोटं असेल तर मग एक पूर्ण तुम्ही पिळून घेऊ शकता, कारण पीसेस जास्त आहेत. मॅरिनेशन तयार आहे. एक 10 ते 15 मिनटं ठेवायचं, तोपर्यंत आपण मसाला तयार करून घेतोय. मिरच्या मी रात्रीच भिजवून ठेवल्या होत्या, लाल मिरच्या बेडगी आणि साधी मिरची, लवंगी आहे ही. तर या दोन्ही मिक्स एक 7-8 7-8, 2-3 बेडगी आणि 7-8 लवंगी. आणि त्यानंतर 15 ते 15, जवळजवळ 15 ते 17 मी लसणीच्या कळ्या घेतलेल्या आहेत सोलून. आता यामध्ये हळद, लाल मिरची पावडर, ही देखील मी रंगाची लाल मिरची पावडर घेतलेली आहे, यामुळे आपल्या फिशना रंग छान येतो. पाहू शकता, हे छान वाटून घेतलं. वाटल्यानंतर आपण एका डिशमध्ये काढून घेतलं. त्यामध्ये आधी कोथिंबीर ॲड करायची. हळद, पुन्हा तिखट आपण ॲड केलं आहे एक चमचाभर, आणि त्यात कोकम आगळ जवळजवळ 1-2 चमचे ॲड केलेलं आहे मी. आधी राईस फ्लावर टाकायचं. राईस फ्लावर आपण भरपूर घेतलेला आहे, एक 4-5 चमचे, आणि कॉर्नफ्लावर जे आहे ते फक्त 2च चमचे घेतलेलं आहे. पण कॉर्नफ्लावर थोडं स्टिकी असतं, पण त्यामुळे फ्री फिशला क्रिस्पीनेस येतो. छान असं फिशला एकसारखं लावून घ्यायचं. हे सगळ्या फिशना लावून झालेलं आहे. आता यावर करी लीव्सचे ज्या स्टिक्स असतात त्या आपण ॲड केलेल्या आहेत तेलावर. तेल तापलं आहे तव्यावर आणि आता त्याच्यावर आपण हे फिश असे अरेंज करून घ्यायचे आहेत. दोन्ही बाजूनी छान फ्राय करून घ्यायचे. यावर आपण रव्याचा वापर केलेला नाही. रवा तुम्ही हवा असेल तर थोडा यामध्येच मिश्रणामध्येच ॲड करू शकता. छान असे फ्राय करून घ्यायचे. अतिशय डेलिकेट असतं, कारण हे मिश्रण सुटण्याची शक्यता असते कॉर्नफ्लॉवरमुळे. तांदळाचं पीठ निघत नाही शक्यतो, पण कॉर्नफ्लॉवरमुळे ते निघून येण्याची, त्यामुळे अतिशय हलक्या हाताने हे आपल्याला उलटून घ्यायचं. दोन्ही बाजूनी छान फ्राय करून घ्यायचं. अगदी खूप फ्राय नाही करायचं, जास्त डार्क रंग नाही येऊ द्यायचा. लाल मिरची आणि आपण काश्मीरी रेड चिली पावडर टाकल्यामुळे खूप छान रंग येतो याला. फिश आपले तयार आहेत आणि आता आपण ते सर्व करणार आहोत. कसा वाटला मैत्रिणींना व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. Thank you.